काय होतं?
आता मामी म्हणू का मम्मी म्हणू तिला?
अरे आता मामी कायला म्हणतो, मम्मी म्हण आता. चाल.
होणार आहे मामीला मम्मी करून ठेवलं माया.
हा चल.
चल.
तर आईवडिलांची एक अपेक्षा अशी असते, म्हणजे ज्यांचे खरोखरचेच मुलं बाळं आहेत त्यांची, किंवा त्या आईवडिलांच्या म्हातारपणी आपल्याला जीव लावा म्हणून ते जीवापाड प्रयत्न करतात. पण काळ खूप बदलला आहे, कलियुग आहे. कित्येक मुलं आईवडिलांना जीव लावत नाहीत, खूप काही घटना घडतायत.
सर्व आता आहे ना दर्शन झालं देवाचं, पण एक काळजी पडली, पोराचं लग्न करायचं आहे, पण इतकं टेन्शन वाढलं आहे ना, पोरगं कसं आहे ना अजून. एक तर ठेकेदारानं पोरगी पाहिली तो म्हणतो येऊन जा, हं? त्याची वाट पाहत बसलं इकडं, अजून काय आहे ना.
दादा
काय रे?
इथं बसलाय वय.
आणि तू कुठे गेलता?
आवरीत होतं ना मी.
काय आवरीत होता काय नाही, मी केव्हाच इकडं वाट पाहत बसलोय.
ते काय झालंय, ती माझ्या अंडरपॅन्ट कुठे ठेवली ती मला सापडलीच नाही.
हा.
मी आता बिगर अंडरपॅन्टीचाच.
काय रे? काय रे, एवढा उशीर लागत का?
उशीर म्हणजे मला सापडत नव्हते कपडे.
का तर तोच ठेवेल राहते ना?
मी ठेवतो का?
मग
हा तू नाही ठेवीत काय?
तिला कपाटात होते चावले अंडरपॅन्ट.
सापडले कुठं होते ना, सापडले मला. मग मी काय म्हणतो ऐक दादा, पोरगी बघायला चाललोय.
काय? हा.
आणि पण दरवेळेस सारखं करू नको.
म्हणजे?
म्हणजे दरवेळेस माझ्या पचक करीतो.
नाही नाही, आता तोच करू.
हा तोच करू असंच म्हणतो, तोच करून तोच करू आणि तूच बघतो.
नाही आता माका वय राहिले का रे?
हा वय राहिलं का? इथं फक्त तोंडावर गोड गोड बोलतो, माया का वय राहिलं का, तुझ्यासाठीच बघायचं पोरा ना असं तसं, आणि तिथे गेलो डोळे फिरत येतोय असे ना असे.
मग तिला विचारपूस करावं लागत ती चांगली. हा
मग पोरीची करायची हा काही गाळ्यात घालून एवढा येडा आहे काय मी?
का काही गाळ्यात घालू घेतो? काय तू पोरायच जाते, तुला काय समजत अजून? हा
काय समजत म्हणजे लग्नाचं वय झालंय माझं.
थोडं मोठ्या माणसाचं ऐका जावं दर्शक, बाप आहे ना मी.
बाप आहे म्हणून सांगतो.
हा जे बाप करेल ते ऐकायचं जरा.
माही चौनक घालू तिथे गेलो परत. बाप बघतो बापासाठी तू लग्नाला, मग पोराला राहू दे तसं.
अरे तुला आता सांगितलं नाही म्हणून. हे बघ अक्षय, तू जलामला ना तेव्हा तुझी आई वारली बरोबर? तुला लहानसं मोठं मी केलंय.
केलं.
किती लाड केले तेव्हा मी?
हा, केले भरपूर.
मी डबल बाईक केली का?
नाही.
का तो मुळेच नाही केली ना?
हा.
काय मला एक मुलगा आहे बा.
हा.
हा मग?
मग आता करायचं काय?
अरे कोण करू राहिले आता?
हा.
आता तो करणं गरजेचं आहे मला.
हा तुझा विचार बी करू नको, आधी माझा विचार कर, पोराचा कर.
आता माई चप्पल तुला यायला लागली म्हटल्यावर काय?
हा.
हा
मग पोरगी चांगली ना?
आता मी का बघितली, त्या ठेकेदाराने बघितलाय.
हा का?
तर आपण तिला जाऊन बघू.
हा हा.
हा खुश आहे ना आता?
मी काय म्हणतो दादव, गेले सरशी ना लगेच उरकूनच टाकू, आता मला दम नाही निघत ना.
हा. नाही दम निघत नाही मला माहिती.
हा.
आपल्या स्वयंपाक करायला यायला त्याला घरात बाई माणूस नाही ना रे, कवर आपण दोघं हाताने करणार रे.
तू कच्च्याच भाकरी करीतो.
काय?
म्हणजे कच्च्या भाकरी करू काय तू जागलास का?
हा जगलो ना.
हा मग तुला उपाशी मारलं का?
बरं जाऊ दे दादा, कशाला भांडत, चांगल्या कामासाठी जायचं ना आपल्याला.
हा. म्हणजे असं लय बरोबर तुला गोड लागत आणि मागून मग कच्च्या भाकरी खाऊ घातल्या.
ते काय होतं कधी कधी कच्च्या भाकरी खाऊन पोट दुखत ना.
हा ना?
हा.
अरे वा, मारे कधी दुखले पोट? रोज बरं दुखत.
बरं जाऊ.
चाल उठ, टाइम झालाय.
हा
तो ठेकेदार वाट पाहत असेल म्हणजे काय आहे ना?
हळू तर माझं लग्न जमायचंय तुला अजून.
काय आहे? हा होईल होईल, काळजी नको करू.
हा हा.
पुरण का बाई आता हे टाकलंय पण कवा येतात काय ना बाई पाहुणे. गाडीवर येत असतील ना?
नाही नाही, पायी पायी जेव राहिले ते.
हा का?
वस्ती जवळच आहे, काल गाडी त्यांना.
हा बरोबर आहे. बरं त्यांना म्हणा मग पटकन तरी या जरा.
नाही झालाय फोन, येऊ राहिले, येते ना.
झालाय ना?
हा लगेच येते ना आता.
बस तर तुम्ही पाणी बिणी आणू का काही?
नाही आण, पाहुणे आल्यावरच घेऊ पाणी.
बरं ठीक आहे, मी सांगते मग तसं तिला.
हा हा
पाण्याचं त्यात सांगून येते.
हा येते ना आता. या बाहेर येते ना पाहुणे आता.
हा हा बरं ऐका ना, आपण एक काम करू ना, असं टाकू जरा.
ये जरा आहे ना. हा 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 ये असं जरा बर.
हा धरू लागा बरं मला थोडं. हा म्हणजे कसं असं बसता येईल त्यांना, इकडं रान बिन दिसन आमचं जरा.
हा
हा बरं झालं ना आता?
हा
आता बसा. हे काय आले पाहुणे बी आले.
राम राम.
राम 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 राम, या बसा.
ते बरं बुट्टा काढले का?
काढलं दादा.
बस खाली बस.
बसा बसा.
काय जरा लेटच झाले थोडे तुम्ही.
हा काय पोराचं ना आवरायचं काम चालू होतं, उठला लेट.
हा
काय प्रवास काय आता जवळच आहे आपलं, किती 4 किलोमीटर अंतरावर फक्त.
बरं काय झाला प्रवास? हा हे म्हणले का इथं जवळच्या वस्तीहूनच. हा
हा
हे पोर लवकर उठलं रे सकाळी, त्याचं ते आवरता करता आंघोळ पांघोळ चहा नाश्ता, त्याचं लय काम अवघड.
हा तर काय आवरा आवरी तुम्हाला करावं लागत आहे ना.
हा हा पोरा सोरांचं कसं असत.
सगळं आम्हालाच हाताने करावं लागत दोघायला पण.
हा हाताने म्हणजे
माझा झाला का त्याचा, त्याचा झाला का भावाला. काय होतं माहिती का ठेकेदार, तो त्याच्या हाताने करतो आणि मी माझ्या हाताने करतो.
हा
पाणी मी तापितो, माझं पाणी तापत झालं का मी आंघोळ करून घेतो, मग तो लगेच त्याचा तापितो आंघोळ.
हा तर त्याची त्याची आई नाही त्याच्यामुळं तुम्हाला.
हा त्याची आई,
हा
आई नाही म्हणजे?
आई वारलेली ना.
हा का?
हा
अच्छा, कवा वारली काय नो?
ते आता लय दिवस झाले लहानपणी,
मी जन्मलं असं दादा म्हणतो आणि लगेच वारली.
4-6. हा असं.
वार अच्छा.
मग मी त्याला कसं लहानसं मोठं केलं, त्याचे पूर्ण लाड केले, तर एवढा केला.
हा आणि मग तुम्ही लग्न नाही केलं का तुम्ही?
मग मी लग्नात वाजता नाही करा नाही अजून नाही केलं.
तुम्ही <laughs> अजून नाही केलं म्हणजे करायचंय का?
नाही पोराचं करायचंय.
मग माझ माझ
बर बर, बोलू का मग पोरी?
झालं तर मग बघ आलं तर का ठेकेदार बघ.
हा
काय
अरे तो आलं करायचं आधी,
आधी आधी याच बघू ना.
हा, म्हणजे त्यांना बी करायचं.
तुला काय लागलं इकडं बी गाबाच.
मग दादा तुला
काय भांडणं चालले का?
नाही.
नाही, ते असेच बोलत आहेत.
ते माझं दादा काय चाललंय म्हटलं का बस पोरा जातील नाही बोलू नये.
असं बर हा बरोबर आहे.
आपण पोर पाहायला आलो का नाही? मग तुमचे मालक
ठेकेदारांनी सांगितलं नाही का तुम्हाला?
नाही, ते काय नाही बोलले.
घटस्फोट झालेला आहे माझा.
कधी?
पोरगी लहान असतानाच झालाय, मग तिला लहानची मोठी केली मग मी.
हो का?
हो.
तुमचं मा सारखंच झालं म्हणायचं.
हा
माली वारली आणि तुमच्या याने तुम्हाला घटस्फोट दिला.
हा.
किती वर जाईल तुम्हाला घटस्फोट देऊ?
ठेकेदारांनी नाही सांगितलं का तुम्हाला?
नाही, ते काही बोलले नाही.
ते काय आलंय, घटस्फोट झालेला आहे माझा.
अच्छा.
आणि घटस्फोट मीच दिलाय म्हणायला त्यांना, कारण का ते दारू प्यायचं, जुगार खेळायचं, बायांचा लई नाद होता, त्याच्यामुळे म्हणलं दोन हात लांब असलेलं बरं आपण.
हा. असं. बरं झालं.
बरं झालं म्हणजे
मी अजून करेल नाही ना.
लग्न करेल नाही आणि मग पोरगच काय झालं?
नाही. काय झालं, त्याची आई वारली ना, तो झाला मग त्याची आई वारली, मग तसं मी लग्नच केलं नाही ना.
हा हा हा, असं म्हणा ना.
हा.
ते म्हणले लग्न नाही केलं, मी जरा हे झाले ना, घाबरले ना.
नाही.
मी तरी कुठे केलंय मग, मी बी नाही केलं.
हा का? मग तर बरोबर आहे.
हा.
हा, हा.
नाही दादा, करायचंय का मग?
नाही रे, बोलणं चाललं चाललंय आमचं.
इथं मग सोडून
अरे संबंध करताना ना, सोयरी करताना विचारपूस केली पाहिजे.
पोरीची कर ना.
अजून पोर यायची आहे, मग पुरीची करतो विचारपूस मी.
तोच घोडा पुढं दामतो नको.
तेव्हा ठाकडे गेला.
काय?
पाहुणे, मी याच सोयरिकीच बद्दल चाललंय, तुमचं काय चाललंय?
अहो ठेकेदार, आता तुम्हाला चांगलं माहिती, मी पोराचीच सोयरीक जुळवायला आलोय.
हा, पण तुमची दुसरी चौकशी मी यासाठी सांगितलं नाही तुम्हाला काही ते.
हा, तुम्हाला चांगलं माहिती ना. नाही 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 नाही. आता त्यांची मुलगी म्हटलं मग आपल्याला विचारपूस करणं गरजेचं आहे.
हा नाही नाही बरोबर आहे, बरोबर.
त्यांनी कशी माझी विचारपूस केली? असं काय बोला तुम्ही ठेकेदार? सोयरे करायची आपल्याला, कायमचा गळ्यात हात टाकायचा आहे. ते का भाजीपाला नाही सोडायची आणि धरायची.
बरं, जाऊन तुमचं घ्या, मुलीला घ्या न बोलू.
बोलू का?
हा.
अर्चना, अर्चना ये ग बाई. ही येते. चल बाळा लवकर ये. एका दिवसात कुठं लग्न?
होत आहे होत आहे हो, जेव करून आवरा.
ये बस.
मुलगी.
हा हा, मुलगी ना?
ही माझी मुलगी अर्चना.
हो. हा का?
हो.
बरं, विचारू का मग?
हा विचारा ना.
नाव काय तुमचं?
माझं
हा, तुमचं नाव काय?
हो, मला विचारिता तुम्ही.
माझं नाव
अहो आपल्याला सोयरी करायची ना, पुरीच्या आई नाव काय ते मला माहिती पाहिजे ना.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
असं काय बोला तुम्ही? हा?
नाही
बरं, विचार.
आता पुरीचं नाव आम्हाला माहिती होणारच आहे ना आमच्या घरी आल्यावर, पण पुरीच्या आईचं नाव माहिती व्हायला पाहिजे ना.
हा, पण आपण पोरगी बघायला आलोत ना, पोरीची आई थोडी बघायला आलो.
आपण अहो ठेकेदार विचारू द्या.
बरं जाऊ द्या, विचारायचं असेल तर विचारू द्या त्यांच्या मनातली शंका.
हा.
माझं नाव कांता.
तुमचं नाव काय?
कांता.
कांता.
हो.
शिक्षण किती झालं?
माझं चौथी झालंय.
हा, बरं, म्हणजे अनुभव आहे बा.
<laughs>
काय बरं लिहिता वाचता येतं. तुम्हाला छंद काचा, आवड निवड?
मला मला सगळ्याच गोष्टीचा छंद आहे.
हा? अरे, पोळ्या बिळ्या सगळं बनवते
हा. नाही, एखाद्याला हाणायचा, मारायचा, चपात्या बिपात्या, हा सगळा स्वयंपाक बिपाक.
नाही. नाही, आपल्याला हाणणारीच बाईक पाहिजे, कारण समोरचे ना भावाला भावकीचे ना लय त्रास जाते आपल्याला.
हा. हा.
हा, मग असं म्हणूनच द्यायची मला करून.
हा का?
हा.
काय?
बाय पोराला.
का दादा?
काय?
हिला विचार ना.
अरे थांब ना बाबा, तुला कळतं का काही? ए बरे, अरे गप ना, तुला झालंय तरी काय? तुला सासू खमकी लागते का नाही?
बायको बी पाहिजे ना पण.
अरे बायको तर आहेच आहे ना आता, पण सासू कशी पाहिजे? हा, आपल्या बावकीत भांडणं झाल्यावर हा तिला आल्यावर बोलावल्यावर पाहिल्यावर करार आलं तिला ते.
हा.
गा बस आता बोल नको. बरं मी काय आता आपण थोडस बोलला असेल साईडला.
हा.
हो पाहुणे, नवरदेव नवरीचं होऊन द्यायचं तुमच्याच कुठं मध्ये.
आपण
नाही नाही, काय माहिती ठेकेदार, हे बघ, शेवटी पुरीची आई आहे, त्याला लग्नाचा खर्च करायचा आहे, मग आम्हाला विचारावं लागेल ना कसं करायचं, काय करायचं, घेणं देणं वगैरे काय बोलायचं.
हा. हा.
थोडं साईडला बोलावं लागेल.
अहो, मग ते
पुरी देखा पोरा देखत नाही बोलता येत.
मध्यस्थी मी म्हणल्यावर मी त्यांना विचारून घेईन ना कसं करायचं काय.
नाही नाही, मग ते तुम्हाला सांगतील ना.
तुम्ही तुम्ही एवढे काय उतावळे झाले?
अहो ते तुम्हाला सांगतील का पाहुणे असे असे म्हणते बा, असं असं करायचं, तसं तसं करायचं.
बरं त्यांचं म्हणणं आहे तर बोलून घेऊ द्या, जाऊ द्या.
हा चला बरं, या बरं.
बरं बोला मग. ते पोरापोरीचं बोलणं व्हायला पाहिजे ना आधी.
हा ना, मग तेच म्हणलं यांचं बोलणं.
तुमचंच काय चाललंय काय कळानं.
हा ना.
हा.
बरं मी काय म्हणतो ठेकेदार, आधी आमचं बोलून घेऊ द्या, मग नंतर आपण आम्ही आलो का मग यायचं पसंती करून घेऊ ना.
हा. अहो जमाजमी कसं काय.
हा हा हा, येऊ का?
बरं या मग. हा बसतो आम्ही तोवर.
चला कांताबाई.
हा चला.
लवकरच या, मला जायचंय परत.
हा हा.
उठता येते ना?
अहो, मग ये चपला इकडे ना.
हा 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 हा.
उठता येते का मी तयारी केली मी, ते ना काळजी करू या.
चला.
बरं मी काय म्हणतो, मला तुला आवडले.
हा बोला ना. मी आवडले?
हो.
अहो काय बोलता, तुमच्या पोराला पोरगी बघायला आले तुम्ही माई.
नाही ते असू दे, पोराचं करता येईल आपल्याला, पण हे बघ मला तुझ्याशीच लग्न करायचं आहे.
अहो माझ्याशी लग्न करायचं असं काय करता तुम्ही? तुम्ही माझ्या पोरीला पोरग दाखवायला आले का तुम्ही माझ्या संग लग्न करायला आले, असं काय बोलता?
हे बघ तू टेन्शन घेऊ नको, माझ्या जमीन जागा भरपूर आहे, पैसा पाणी भरपूर आहे, टेन्शन घेऊच नको.
कसं आहे माहिती का, लग्न तर मग मला बी करायचंय बरं का, पण आता जर ना आपण लग्न केलं तर तुमचं पोरग आणि माझी पोरगी बहीण भावंड होतील, मग त्यांचं नातं कसं जुळण बरं?
तू त्यांचा नको विचार करू, एकदा आपलं झालं ना मग आपण त्यांचंही करून टाकू.
हा का?
हा.
अहो पण कसं काय ते बहीण भावंड होते ना, असं काय करता तुम्ही?
हे बघ, आपण त्याला वाटतं दुसरं का सोयरीक बघू.
हा मग असं म्हणल्यावर ठीक आहे बाबा, पण जर एकाच घरात म्हणल्यावर मग ती माय पोरगी वेगळंच नातं होऊन जाईल, असं काय करता?
हा. नाही नाही, आपण असं नाही करणार. हे बघ कांता, तू त्यांची नको काळजी करू, मी पोराला दुसरी पोरगी पाहिजे, तो पोरीला दुसरा नवरदेव बघू.
हं. हा चालतंय.
चालेल ना?
चालतंय.
हा तू टेन्शन घेऊ नको काही.
हा.
आता आपलं दोघांचं जुळत आहे ना, तर आपण जुळवून घेऊ.
हा. हा चालतंय, चला मग.
हा चला मग. हा चल.
हा.
चला.
आले आले.
जमलं बरं का ठेकेदार?
काय?
आमचं जमलं.
तुमचं?
हा.
अहो, याचं जमायला आणलं होतं पाहुणे का तुमचं जमायला आणलं होतं?
हा?
कोणाचं म्हणलं दादा जमलं?
आमचं कांताचं ना आमचं.
हा.
अरे लग्नाचं ठरलं ना.
इथं माझ्या लग्न ठरवलं आलं का तो लग्न ठरवलं आलं तू?
अरे मग लग्न कसं करायचं, काय करायचं ते सगळं ठरवलं.
हा.
म्हणजे?
आणि मग
आता म्हणलं तुमचं
हे बघ अक्षय, आता तुम्ही नवतर नाही बरोबर, तुला बायको भेटू शकते आणि त्या पोरीला नवरा भेटू शकतोय बरोबर.
हा.
आता आमचं वय झालेलं आहे, तर माझं त्या बाईला काय ना बिगर नवऱ्याची, मी बिगर बिगर बायकोच आहे.
हा.
हे बघ, मी तो करताना बिगर बायकोचं राहिलो का नाही, तुला लहानसं मोठं केलं बरोबर. मग आता आमचं जुळत आहे ना, तर आम्हाला लग्न करू दे, मी तुला दुसरी सोयरी पाहून देतो.
दुसरी सोयरीक पाहून देतो?
हा.
मग इथं कशाला ये बरोबर दादा साईडला ये थोडं.
काय?
नाही मला बोलायचं तुझ्या संग.
म्हणजे
साईडला ये.
साईडला.
कर.
इकडे.
अरे इकडे बसता पाहिले या पोराचं गेलं गेला का तिकडे डोक्याला ताण आहे या पोराचा.
इकडे. साईड.
काय?
हो दादा, एका गोट्यात खाली पाडी ना एका इथं माझ्या लग्न जुळवायला आणलं होतं ना.
ए! मग तुका दगड आणतो काय?
मग इथं घातली ना चव घातली ना मग इथं बी.
काय चव गेली?
मी येताना काय म्हणलो होतो, माझ्यासाठी पोरगी बघायची, तुझ्यासाठी नाही. दरवेळेस हेच करतो तो. तू मी आता बाबा
ए अरे नको अक्षय.
आता कसं लग्न होईल? ती पोरगी माझी बहीण नाही व्हायची का आता? आणि मी तिचा भाऊ नाही व्हायचो तू लग्न केल्यावर?
अरे तुला दुसरी पोरगी पाहतो मी, तिला दुसरा पोरगा पाहतो.
कशाला दुसरी? मला हीच पसंत पडली होती.
आमच्या दोघांचे ठरलंय त्या कांताबाईचं मावाला.
आणि तू तुझं ठरवून घेतलं का? मला विचारलं का तरी का?
अरे पण तू विचार कर ना, दादा बिगर लागला तर किती दिवसापासून आहे.
अजिबात लग्न करायचं नाही.
काय?
तुला काही लाज वाटते का?
अगं लाजाचं काय याच्यात?
अगं तू माझ्या लग्नाची बोलणी करायला गेली होती का तुझ्या लग्नाची बोलणी करायला गेली होती?
अगं तुला दुसरा नवरदेव बघता येईल, माय वय निघून चाललं इथं.
काय दुसरा ना? अगं दुसरा नवरदेव, अगं पण कशाला करती? तुला मी सांभाळायला तयार होते ना.
अगं तू कवर सांभाळलं असतं मला.
अगं पण काही जाण्याचे नाही तर मनाचे राहू दे. मला बघायला आलेला पोराच्या बापाशी लग्न ठरवून घेतलं तू.
तू गप मोरला नको बोलू लय.
काय मला नको बोलू तू? म्हणजे आम्ही दोघं बहीण भाऊ नाही आणणार का?
अगं मग होऊ दे ना, दुसरं पोरग बघून देईन ना तुला मी.
पण मला तोच आवडला होता ना.
आता बाई काय करावं?
काय करावं म्हणजे तुझं काय करावं बघितलं का काका?
माझं डोकं बंद पडलंय आता. मी तुझ्यासाठी सोयरीक आणली आणि यांचं काय चाललंय आता काय करावं?
आता ते म्हणले म्हणल्यावर मग मी म्हणलं हा.
ते म्हणले पण तुला तोंड पाहिजे ना, लेकीचं जमायचंय म्हणा, आपलं नंतर बघू, आधी लेकीचं.
म्हणले मी त्यांना, ते म्हणले
या म्हातारपणात तुला जवानी आली का? नाही ना?
अगं बाई
मग काही गरज आहे का? माझं जमवायचं ना.
मलाच मध्ये पडून पस्तावा आल्यासारखं वाटू.
अजिबात लग्न करायचं नाही तू.
हे बघ अक्षय, अरे मा आता वय झालंय, मला म्हातारपणाला भाकरी घालायला बरं राहील. हा अरे मा लग्न झालं ना तो उद्याच करतो वाटलंच तर लग्न. हे बघ अक्षय, माझं एकदा आज लग्न जर झालं ना तो लगेच दुसऱ्या दिवशी लग्न करतो, जर नाही केलं ना तर माझी चंपी करून टाकतो. हा.
नाही केलं चंपी करून टाकतोय. दरवेळेस तेच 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 करतोय. आता मग आम्ही म्हणू का मम्मी म्हणू तिला?
अरे आता मग आम्ही कायला म्हणतो, मम्मी म्हण आता. चाल.
होणार आहे मामीला मम्मी करून ठेवलं माया.
हा चाल.
चल.
ठीक आहे तर काका, तुम्हाला पटतं काही?
आता मला नाही पटत, पण आता काय चाललंय, माझी अक्कल बंद झाली.
जरासं तर मनाचं नाही तर जनाचं तर ठेवायचं का नाही?
आता तू माझ्या मनाचं जाणं आले पाहुणे, गप्प बस.
हाय, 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 हाय.
गप्प बस. सारी घालून टाकली काय, गप्प बस.
अगं
बरं मी काय आता पटवलं आता.
कोणाला पटवलं? आता मला तर पटवलं.
अगं तुला तर पटवलंय, पण नाही ना, पोराला पटवलं ना. <laughs> साईडला गेलतो आता आम्ही नाही का दोघं.
हा.
पोराला आहे ना कराच्या लाडूला आवडत तर तो मला होतो मम्मी देईल का करून, म्हटलं देईल करून, का नाही देणार?
हा देईन ना.
मी सांगितलं <laughs> देईल बरं का.
<laughs> देईन देईन. हा.
देईन ना.
खात राय जरा.
खातो ना.
हा.
काय झालं?
खात राहील म्हणतो.
खातो ना करंजे लाडू.
<laughs>
लय चव आहे तिच्या हाताला.
मम्मी.
आता मला क्या म्या ती कशी बरी ती कशी खाताना मला कशी गोड लागेल.
आता हिने ना लहानपणापासून खाल्लंय ना माझ्या हातचं, त्याच्यामुळे तिला चव माहिती आहे माझ्या हाताची, आहे ना?
बरं मी काय म्हणतो ठेकेदार, आमचं द्या ना करून लग्न मग.
हा.
काय?
मी?
दोघायचं.
दादा.
हा.
आधी माझं करून दे, दुसरीकडे कुठं करतो ना तिकडे आधी माझं करून दे, मग तुमचं करायचं हा?
आधी माझं करून दे दुसरीकडे, मग तुला काय करायचं ते कर.
हा.
अरे अक्षात थोडासा थांब ना जरासा.
थांब ना ग.
नाही नाही, जमायचं नाही.
आज जर माझं झालं ना तर उद्या तुला जे शब्द दिलाय ना मी, दुसऱ्या दिवशी तुला कळलं पोरगी देतो.
आणि माझं आज झालं ना, तुझे बाबा म्हणलेत ना दुसऱ्या दिवशी करून.
कोण बाबा?
हा मीच.
आज जर तू केलं ना, उद्या मला सोयरीक नाही भेटणार, लक्षात राहू दे.
आणि माझं बी तेच होईल, त्याच्यामुळे आधी माझं लावायचं आणि नंतर तुमचं लावून घ्यायचं.
बरं मी काय ते कांताबाई, पण तू बाहेर ये बरं, तोच तुला एक सांगतो इकडे ये.
परत येऊ का?
हा तू इकडे ये एकदा.
हे तुमचं म्हातारं लयच उतावळं दिसत.
सगळीकडे असंच करते.
काय चाललंय आपलं?
हाय. बरं मी काय म्हणतो, ऐक ना.
बोला ना, बोला ना.
हे बघ आता मी पोराला सांगितले, पोर मा शांत बसले, पण तुही पोर थोडी वाढवा दिसते मला, तर तुही पोरीचं तू शांत कर.
हा. मी
नसेल ऐकत ना तर एक कर, आपण दोघं चल तिकडं, तिकडंच आपण माळ वेळ घालून घेऊ, म्हणजे आपल्या डोक्यात ताण कमी होऊन जाईल.
बरं तसं करू मग. हा हा.
हा हे राहतील इकडंच गागत. मी काय म्हणतो आता मी ना आम्ही दोघं जातो पुढं निघून, पोरान मी.
हा.
हा मग तू काय कर, तिकडं मंदिराजवळ ये, मी तोवर तयारी करून ठेवतो सगळी.
हा बरं चालतंय.
हा येशील ना?
हा येते ना.
लवकर ये मग.
चाल.
चल. ए अक्षा.
बरं.
बरं येऊ का आता आम्ही?
हा मिटला आमचं.
ठेकेदार येऊ का?
हा. हा या.
आमचे लग्न.
अरे बाबा तेच ठरलं ना आता आमचं.
हा तुमचे केल्याशिवाय आम्ही नाही करणार.
हा हा.
पहिलं माझं.
मग तुमच्या दोघांचंच ना आता.
का?
दोघांचं कसं होणार? ती बहीण नाही का आता माई?
काय नाही म्हणजे वायली वायली.
हा वाय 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 वाय.
हा हा तर तुला दुसरी सोयरी बघू, तिला दुसरी सोयरी बघू.
हा
चांगली पोरगी आवडली तिला बहीण करून ठेवला मा. चल घरी.
चल हो येऊ ठेकेदार.
हा या.
हा बरं का
हा.
येतो.
लवकर ये. हा ये लवकर.
काय हे काय?
हा, त्यांना म्हणलं जा असं सरळ.
ते काय आपल्यातून आलं का त्यांना माहित नाही.
नाही.
जाऊ का मी मग आता? आता काय काम आहे माझ्या?
हा या तुम्ही. हा नाही काही काम तर नाही राहिलं, या.
पोहे तर खाऊन गेले असं तुम्ही.
ए का कुठं कोय बनवलेत?
काय पोहे खाता आता?
नाही बनवले.
सोयरीक तुला आणली, यांचं झालंय, जातो मी आता. काय माझा उपयोग नाही झाला तुझ्यासाठी एवढी धडपड सोयरीक करून.
बर बर जा मग, मला बी थोडं काम आहे.
सॉरी बर का काका.
हा जातो मी.
बस आवरीत बस, काय करायचं बस करीत होय.
होय.
माझं जमलंय ना, मला काय करायचं ना. ए बाई इकडे ये. नको ना रागू अगं. मी काय म्हणते ऐक ना जरा. हा, अगं आई काय म्हणते मी ऐक ग.
ऐकायला येते कान उघडे.
अगं कान उघडे आहेत माहितीये, पण तू माझ्या संग चल ना जरा तिकडे ना एक ठिकाणी अजून एक. अगं ऐक ना, तुला ना मी आधीच पोरग बघून ठेवलेलं आहे, माझे लग्न होऊ दे, तुझं लगेच लावून देते. अगं म्हातारपणाला आधार होईल, तू लग्न करून गेल्या मला कोण सांभाळणार आहे?
मग हे पहिले आधी सांगायचं ना का तुला पाहिलं होतं मला पाहिलं येत नाही म्हणून.
अगं तसं नव्हतं ठरलं, ते नंतर ठरलं. बरं ठरलं तर चांगलंच झालं ना उलट. तुला आहे ना बघितलंय ना मी दुसरा मुलगा.
म्हणजे जगा वेगळंच झालं, आईच्या लग्नात पोरगीच कलवली.
बरं जाऊ दे, काय का ना, चल.
हा चाल बाई, आता चप्पल घालू का नको?
बोकाळा काय ना आता मा बाप जे नाही तेच केलं, तिथं बी चव घालून ठेवली. आता काय करायचं, कोण कोण बघणार आहे? मग आता मला म्हणलं आधी तुझं लग्न लावतो मग.
काय रे दरवाजात बसला?
हे काय?
काय लग्न केलं ना?
काय तुमचं पोरग पाया सुद्धा पडलं नाही.
पड मम्मीच्या पाया पड.
काय मम्मीचे पाया पड? अन काय ठरलं होतं?
काय?
आधी माझं लग्न लावायचं ना.
अरे आज माझं झालंय, उद्या उद्या तुला लगेच पाहतो ना पोरगी.
अजिबात घरात घुसत नाही. आणि तू बी होती बाई.
मग आता दुसरं माझ्याकडे ऑप्शन नाही ना.
मग तुला आता एकट्याला कुठं घरी ठेवतो?
हा, मग चांगलं. हा कुठे घरी ठेवतो? मला ठेव ना एकट्याला घरी, मला ठेव.
कोणला? अरे मग तू माणूस आहे.
पोरगी आहे.
मग
मी काय म्हणते, आता झालंच आहे तर कशा उगीच मोडता घालायचा, जाऊ दे आपण दुसरं करू, बघणारच आहे ना उद्या लगेच लग्न लावून दे.
हा
हा दोघंच वेगळं आम्ही पाहून आहे ना, तिला पोरगा पाहणार आहे.
तू मोठा भाऊ, ती छोटी बहीण.
हा हे बघ अक्षय, तुला मी पोरगी पाहणार आहे आणि तिला पण पोरगा पाहणार आहे. हे मावाली जबाबदारी. हा
मग आधी माझ्या लग्न लावायचं, मग घरात घुसायचं.
म्हणजे?
हा मी घरात घुसून देणार नाही.
का?
का म्हणजे?
अरे तुझं लावू ना मग.
कधी लावू म्हणजे? तिथं काय ठरलं होतं?
अरे ठरलं मग तुला म्हटलं जरा आजचे दिवस जाऊ दे, उद्याचा तुला लगेच तो लग्न लावून देतो. हा बोललो होता का नाही?
नाही नाही जमणार, नाही राहायचंच नाही, यायचंच नाही.
आणि
ते तिकडं तिकडं बघायचं दुसरीकडं, तिकडं बघायचं दुसरीकडं.
इकडं वय येडा पाना करू नका जरा. घर मावाले घर तो आलं नाही जरा, मी बांधलेलं घर आहे.
काय का बांधलं म्हणजे काय?
हा मग हा गडा की पुढचा बोलला का?
ऐकून नसतं घेत मी पहिलं लग्न.
बाबांना उलट नाही बोलावा बाळा.
हा.
हा?
मग बाबांनी उलट नाही करावा, आधी पोराला ठेवलंय मागर, बाबांनीच बाशिंग बांधलंय.
हा बरं मा लग्न लग्न व्हायला होतं का?
मग आता त्यांना
हा मग मोकर झालो का?
सांग. अक्षय लय येडपणा करू नको. तुला लगेच आजच पोरगी पाहायची का? पाहायची का?
हा पाहिजे आजच्या आजच.
ए बाई तुला करायचं का नवरा लगेच?
हा
करायचं आहे? हे बघ अक्षय, तुला लगेच पोरगी पाहतो, बाई तुला लगेच पोरगा पाहतो.
हा, चाल.
तू तो आता घरी जाशील आणि आपण आपल्या घरात राहू, चालेल ना?
हा हम्म
हा
बरं आम्हाला घरात तर घुसू द्या मग.
नाही पहिलं लगेच बघायचं.
बरं थांबा, मी सरपंचाला फोन करतो.
हा
हा हॅलो सरपंच, अहो हे पोरगा आहे ना, मला घरात घुसून ना, मी लग्न करून आलोय ना. हा तो मग तुम्ही येऊन जा ना घरी. हो लवकर या.
बरं मी आता तुम्हाला काय म्हणू, पप्पा म्हणू का बाबा म्हणू?
आता तू आहे ना बाई, मला सध्या पप्पाच म्हण.
पप्पा म्हणू का?
हा आता तुझी मम्मी मावली बायको झाली म्हटलं, तू कोण आली?
बरं.
मावली पोरगी आली, बरं आहे का नाही? असं.
आणि मी काय म्हणू?
हा, मम्मी पप्पा.
मम्मी.
इकडंच मम्मी आणि इकडंच पप्पा म्हणू का?
नाही नाही, पप्पा तिकडं.
पप्पा काय काय म्हणतो? पप्पा इकडे.
दिसतोय ना पप्पा.
हा हा तेच.
कोण आहे आणि कसा आहे. पोराला ठेवलं ना माग लटकून.
बाई
अरे तुला सांगितलं ना आता एकदा.
काय सांगितलंय?
बाई, पण मी काय म्हणते ऐका ना, बहीण भावंडाचे चेहरे काय मॅच झाले ना?
हा काय? हा, मस्त आहे.
हाय का नाही?
लय वाईट वाटत असेल तुम्हाला.
दोघे गोरे गोरे पारे पाहिजे ना.
हा हा, मॅच झाले तोंड.
मॅच मॅच.
हा ना.
पण तुमचंच काय मॅच आहे ना.
हा मला काय झालंय?
मग
हा सरपंच झाले, येऊ द्या मग भाऊ.
बर,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय बाबूराव, अरे काय काय
पाया पडते हा.
पाय पड पाय पड पाय पड.
नाही चप्पल आहे, चप्पल. हा काय अचानक लग्न केलं तुम्ही?
हा.
काय झालं सरपंच?
हा
सॉरी, पाहायला गेलो तर पोराला, ते आपले ठेकेदार नाही का, त्याने दाखवलं होतं.
बर. हा हा, ते संतोष भाऊ ठेकेदार.
हा संतोष भाऊ ठेकेदार.
बर.
तर गेलो आम्ही दोघं आपले पाहायला.
हम्म.
पाहायला गेल्यानंतर मग पोरीच्या आईची त्याची विचारपूस केली.
तुझा आता घटस्फोट झालेला आहे पाहिला,
हो माझं.
हो हो,
एकुलती एक मुलगी आहे.
हा, मुलगी एक
आणि हे पोरग आता मला माहित नाही का मला.
हे माझं तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना.
बर.
हा.
हा,
तर मग विचारपूस केल्यावर मग आमचं जुळलं.
म्हणजे पोराला ही पोरगी दाखवायला गेलते आणि तुमचंच जुळलं बुवा.
आमचंच जमलं.
आमचं जुळलं.
बर.
तर मग त्यांना म्हणलं तुम्हाला त्याला म्हणलं दुसरी मुलगी बघून दे.
हा, तुझंही चाललं होतं दुसरं करायचं, पण तू म्हणली होती बा पोरीचं झाल्यावर करून, तुझंच घेतलं आधी करून.
हा ना. नाही ते म्हणले ना, मग मी पोरग बघायची जिम्मेदारी मी घेतो, मग म्हणलं मग जाऊ द्या म्हणलं.
हा असं.
असं आहे काय? बर,
अहो आता कवर आता बिगर लागणार, तुम्हीच सांगा सरपंच.
आता
पण आता नेमका असा घोटाळा झालाय की यांचं पोरग घरातच नाही जाऊन.
हा
मी कस काय घेणार?
हा
मला काय म्हणलं सरपंच आहे, आधी तो लग्न लावून देतो. आज मला कोण पोरगी देणार बरं? मग सांगा बरं तुम्ही, बापानेच लग्न केलं म्हणल्यावर.
तेही बरोबर आहे. होय,
बरं काय चुकीचं केलं मी सांगा, तुम्हीच सांगा, जाऊ द्या.
आता याच्यात असं आहे, बाबाराव अजिबात चुकले नाहीत, कारण त्यांनी आहे ना लहानपणापासून तुला सांभाळलंय. पण पण फार मोठा आहे याच्यामध्ये. पण काय आहे माहिती आहे का,
काय?
खूप मोठं आहे याच्यातलं जे गूढ आहे हे फक्त मी आणि बाबारावनीच दोघांनाच माहिती.
बस आम्हा दोघांनाच माहिती. बस
हा
असं काय केलं होतं बाबूराव?
सरपंच सांगतील आता काय सांगायचं ते.
खूप मोठी हे आहे.
का?
हा
लय मोठी समस्या आहे.
सांगू का?
काय सांगा तरी आम्हाला असं.
नाही, पण मी सांगण्याच्या अगोदर एक शब्द घेणार आहे. हे बघ अक्षय, तुला सांगतो, तुला लहानचं मोठं केलंय, हं?
हं.
आणि हे जर सांगितलं तर खूप अवघड होईल की तू बाबूरावला जीव लावशील ना तुझ्या बापाला?
बापे म्हणलं जीव लावणारच ना.
लावशील ना?
हा.
मग सांगू का सगळं खरं?
हा सांगा ना, कोड्यात कमवून ठेवता आम्हाला असं.
त्याचं असं झालेलं आहे अक्षय, तुझे आई वडील ॲक्सिडेंटमध्ये वारले, मोटरसायकल चालले होते, तुझे आई वडील ॲक्सिडेंटमध्ये वारलेले आहेत.
आई वडील.
आणि ह्या बाबूरावनी तुझा लहानचा मोठा सांभाळ केला आहे. तू एकदा खूप आजारी पडला तर बाबूरावनी जवळजवळ त्या काळात 30,000 रुपये घेतले होते माझ्यासमोर दवाखान्यात. हे काय तुझा बाप नाही. आलं का लक्षात? डोळ्यात पाणी येतं अक्षरशः. आणि
म्हणजे यांनी लग्नच नव्हतं केलं?
लग्नच नाही केलेलं.
नाही, लग्न नव्हतं केलं.
हा हा कुवारा बाप
म्हणजे कुमारी बाप.
मी पोराला फक्त लहानसं मोठं केलं या, त्याचे आई वडील वारले, मी त्याला हो कोर आहे.
असा आहे. हा हा फक्त बाप पण कुवारा आहे असं आहे.
असं कसं?
जीवदान दिलं मी, जीवदान बाल रडू सुटलं.
डोळ्यात पाणी येतं अक्षरशः.
मला लहानपणापासून सांभाळलं म्हणलं, आता तुम्हीच आहे आणि तुम्हीच माझे बाप, मी कशाला तुम्हाला सोडून जाईन दुसरीकडं.
हा हा. आणि
आणि लय त्रास दिला मी तुम्हाला दादा.
आता असं आहे बरं का, आणि तुमचं ही सोयरीक जुळते यांची, म्हणजे माझा हिशोब असा आहे, तुम्ही जर लग्न केलं आणि हा जर खरोखर यांचा मुलगा असता आणि ही तुझी मुलगी तर आहेच, तर हे बहीण भाऊ लागत होते, परंतु हा यांचा मुलगा नाही, त्यामुळं यांचं पण लग्न आजच्या आज आपण लावून देऊ.
हो. हा.
आलं का लक्षात? आणि मग तर घरात घेऊन घेशील ना बापाला? हा, वास्तविक पाहता ही घर आहे तुझं नाही, तुझ्या लक्षात आलं का?
घेईन.
त्यांना काहीच नव्हतं, तुझ्या आईवडिलांना शेतीबाडी काहीच नव्हतं असं आहे. आणि हाच बाप म्हणून तुझा सांभाळ केला, आता तूच बाप म्हणून जीव लावायचं. तिचा पण नवरा पेताड खाताड होता, तिने पण ही लहान असताना घटस्फोट दिलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुखाने संसार करा. आलं का लक्षात? आणि यांचा आजच्या आज नाही, मला तर असं वाटतं तुम्ही फक्त गृहप्रवेश करा बरं का. आणि मी तयारी करून ठेवतो लग्नाची, यांच्या कपडे लत्ते घेऊ, सगळं काही करू. हां, आता अर्चना,
हो.
हो.
आता गावातले सगळे असल्यामुळं मला माहिती आहे.
हो.
हा, हे काय तुमच्यापासून एक 3 किलोमीटर अंतरावर राहतात
पण त्यांनी जे केलं,
हा.
साधारणतः. हां,
त्यांनी जे केलं दुसरं कोणी कदाचित करू बी शकलं नसतं.
नाही आहेत जगामध्ये असे आहेत सांभाळ करणारे आहेत, पण त्या मुलांना हे माहीत नसतं की हा आपला खरोखरचा बाप आहे की नाही किंवा आई आहे की नाही, जे सांभाळ करतात ते. त्याचं कारण असं आहे की यांची एकच अपेक्षा असते, किंवा ज्यांची मुलं असतात ना, आईवडिलांची एक अपेक्षा अशी असते, म्हणजे ज्यांचे खरोखरचेच मुलं बाळं आहेत त्यांची, किंवा त्या आईवडिलांच्या म्हातारपणी आपल्याला जीव लावा म्हणून ते जीवापाड प्रयत्न करतात.
बरोबर.
पण काळ खूप बदलला आहे, कलियुग आहे, कित्येक मुलं आईवडिलांना जीव लावत नाहीत, खूप काही घटना घडतायत. आणि त्यामुळं तुला मात्र वडिलांना जीव लावावा लागेल. हां, तुम्ही तसे तूही दुःखीच होती, हेही दुःखीच होते, समदुःखी आहेत, बरोबर आहे. आता तुमच्या जीवनामध्ये म्हणजे आनंद
आनंद
आनंद आनंद
आला आहे,
आलाय.
हो.
हा.
बरोबर आहे. मी म्हणे गृहप्रवेश करू दे आणि मी तयारी करून ठेवतोय, एक तासाभरात लगेच तिकडं.
हो. म्हातारपणा जीव लावशील का?
लावतो ना दादा. हो.
कांते, तुलाही म्हणतोय जीव लाव.
बरं का ते?
आता हसले, आता आलं का लक्षात नातं जुळलं का आता तुमच्या सोयरी?
चल.
मी जातो, तयारी करतोय लग्नाची.
चहा पाहिजे ना.
नाही, काही जबाबदारी आहे ना यांचं लग्न करून द्यायची.
नव्या लग्नाचं. बरं तुम्ही तयारी लागा.
हा. या लवकर हा.
चल.